और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन Water water अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में बदलापुर अंबरनाथ नगर परिषद निवान महायुति ची चर्चा अजुन ही सुरूअना शिंदेगढ़ पक्ष प्रमुख तथा खासदार डॉक्टर श्रीकान्त शिंदे पत्रकारांशी बोलताना त्यांनी म्हटलं की महायुती संदर्भात चर्चेला सुरुवात आहे पण टाळी एका हाताने वाजत नाही असं म्हणत त्यांनी भाजपावर हलका टोला लगावला काल मी अमरनाथ मध्ये होतो तेव्हा सांगितलं की लोकसभा आम्ही महायुतीमध्ये लढलो विधानसभा आम्ही महायुतीमध्ये लढतो आणि कार्यकर्ता जो आहे हा महायुतीचा जे आहे ते काम करत आलेला आहे अशा परिस्थितीमध्ये जे आहे सगळ्या निवडणुका ज्या आहेत शिंदेसाहेबांना देखील वाटतं की महायुतीमध्ये जे आहे ते लढला गेला पाहिजे तर मला वाटतं जेव्हा आपण महायुतीमध्ये आहोत तर एकमेकांशी बोलून जे आहे युती आघाड्या ज्या आहेत ते केल्या पाहिजे आणि मला वाटतं संबंध जे आहेत एकमेकांचे एकमेकांबरोबर जे ते चांगले राहायला पाहिजे आज देखील मी बोलताना शिवसेना महायुतीचा बोलतो की नगराध्यक्ष जो आहे तो बंदापूरमध्ये बसला पाहिजे आणि अशा परिस्थितीमध्ये कोण कोणाला चॅलेंज देत आहे कोण काय करत आहे मला वाटतं ह्यापेक्षा महायुती कशी मजबूत होईल याच्यावरती देखील जे आहे काही कौन, पदाधिकाऱ्यांनी जे आहे हे लक्ष दिलं पाहिजे सर अजूनही शिवसेना चार करून वामन मात्रे नगराध्यक्षपदी संभाव्य उमेदवार विनाताई मात्रे असा उल्लेख करत आहेत अजून यादी डिक्लेअर झालेली नाहीये यादी डिक्लेअर होईल ना ऑफिशियली काही आपल्या गोष्टी माहिती असतात था अनऑफिशियली था काही गोष्टी उमेदवारी म्हणून इच्छुक जे आहेत ते असतात नगर अध्यक्ष म्हणून इच्छुक असतात आणि मला वाटतं आता 17 तारखेपर्यंत फॉर्म भरायचा आहे पण वामन मात्रे हे जे आहे बदलापूरमध्ये गेले अनेक वर्ष काम करत आहेत शिवसेना वाढवत काम करत आहेत आणि पक्षाला जे आहे हे बाब म्हात्रे यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे जो आहे बाबन कणकवली मध्ये एका विकासाच्या नावाखाली सर्व पक्ष एकत्र येतात एक मात्र उद्धव ठाकरे दोन्ही शिवसेना एकत्र येतात नाराज यांची मात्र काय प्रतिक्रिया कणकवलीचा मला तेवढा विषय माहिती नाही बघा बरं सर एकीकडे आपण स्पोर्ट्स राहतो पॉलिटिकल स्पिरिट पाहायला मिळते कारण एकनाथ शिंदे साहेबांनी संजय राऊत यांच्या तब्येती करण्यासाठी फोन केला मला वाटतं पॉलिटिक्स मध्ये एक दुसऱ्याला काय टीका टिप्पणी करतो आणि शिंदे साहेबांचं नेहमी आहे की कोणी किती त्यांच्यावरती टीका केली काही केलं तरी शिंदे साहेबांमधलं जी संवेदना आहे ती संपलेली नाहीये शिंदे साहेब हे प्रत्येकाच्या दुःखामध्ये जाऊन जाणार नेता आहे कुठलीही आपदा आली तर प्रत्येक पहिलं धावून जाणारा व्यक्ती जर आपल्याला दिसतो तो कोण शिंदे कुठं हिंसालवाडीची घटना असेल महाडमध्ये पूर असेल किंवा केरळामध्ये पूर असेल किंवा कोणाला मदत करणं असेल मला वाटतं की पॉलिटिकल रायबलरी किती जरी असली तरी मला वाटतं पर्सनल एनिमिटी पर्सनल दुश्मनी जे आहे ते कुठल्याही घरामध्ये जे म्हणजे होता कामा नाही पॉलिटिकली कितीही तुम्ही एक दुसऱ्याबद्दल बोला पण पर्सनल डिफरन्सेस जे आहे एकमेकांबद्दलची दुश्मनीची भावना जी आहे कधीच जी आहे ती स्वतःमध्ये जी आहे ती कार्यकर्त्यांनी पदाधिकारी निर्माण होऊन देऊ नये आज मला वाटतं एक मोठं उदाहरण जे आहे शिंदे साहेबांचं आहे सर तुम्ही करणार का संजय राऊत साहेबांना फोन करतो का आता शिंदे साहेब जेव्हा फोन केला तेव्हा मी तिथेच होतो मला वाटतं चर्चा जे आहे तर सुरू आहेत आणि आम्ही नेहमीच महायुतीच्या साठी नेहमी तयारच आहोत पण मला वाटतं काळी जी आहे ती एका हाताने वाजत नाही काळी दोन्ही हाताने वाजते तर सगळ्या नेत्यांना मला एवढंच आवाहन करायचंय निवेदन करायचंय की अशा जेव्हा uh, आपण मोठ्या निवडणुका लढल्या लोकसभा विधानसभा तेव्हा जे आहे कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला निवडून दिलं आता कार्यकर्त्यांच्या जेव्हा निवडणुका आल्या तेव्हा आपण जे आहे हे निवडणुका जे आहे ते वेगवेगळ्या लढतोय याच्यासाठी सगळ्यांनी इनिशिएटिव्ह घेणं गरजेचं आहे जसं मी म्हणालो की काही जे आहे ते एका आता वाजत नाही काल राष्ट्रवादीचे अंमरनाथ साठी आले होते त्यांचे नेते त्यांच्या बरोबर मी सुद्धा बसलो अमरनाथ मधून बीजेपीचे देखील आले होते त्यांचं देखील ऐकणं जे आहे ते मी ऐकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे मार्ग काढण्याचा प्रयत्न जो आहे तो केला पाहिजे पण ऍट द एंड ऑफ द डे कुठल्याही कार्यकर्त्यावरती जो आहे हा अन्याय होता कामा नये आज कार्यकर्त्याची देखील निवडणूक आहे कार्यकर्त्याला देखील निवडणूक लढायची इच्छा आज इकडे पाच वर्ष निवडणुका झाल्या नाही आमचे ना पाच वर्ष निवडणुका झाल्या नाही तर पाच वर्षामध्ये कार्यकर्त्या पण इच्छुक का आहे निवडणूक लढण्यासाठी मला वाटतं या सगळ्या गोष्टी आज स्थानिक स्तरावरती देखील काही सोल्युशन जे आहे ते मिळत आहे स्थानिक लेवलवरून आमचे पदाधिकारी कार्यकर्ते काय म्हणतात याचं देखील ऐकून घेण्याचं काम जे आहे ते पक्ष करेल आणि त्याच्या मधूनच एक योग्य निर्णय जर तो घेतला जाय. आपण सूचना केली की जी चिखलोलीला मेट्रो आलेली आहे ती बदलापूरपर्यंत येईल. समरडक येईल. कल्याणपर्यंत ठाणे बंद मेट्रो आलेली होती आता कल्याणला आलेली आता कल्याणची मेट्रो आले उल्हासनगर तिकलोलीपर्यंत आली अंमर्नाथपर्यंत पर्यंत भविष्यामध्ये पुढे देखील जी आहे ती मेट्रो नेण्याचे काम आम्ही करू. दोन स्टेशन त्यांना वाढवायचे नाही नाही. अरे मी असं सांगितलं की बदलापूर आणि अंबरनाथ हे जे आहे ती धुळी शहर आहेत हाकेच्या अंतरावरती अंबरनाथ आहे नाट्यग्रह अशी जागा आहे की तिकडे जे आहे कमर्शियल नाटकात येत असतात आता एवढ्या जवळजवळ नाटक नाट्यग्रह झालं तर दोन्हीकडे जे इकडचे पण लोक तिकडे जाऊ शकतात तिकडचे लोक इकडे येऊ शकतात तर तर मला वाटतं याच्यामध्ये नाट्यग्रह असेल ऑडिटोरियम असेल त्याच्या बदल्यामध्ये काहीतरी दुसरा विचार देखील केला पाहिजे पण अल्टीमेट निर्णय जो आहे हा स्थानिक लोकांना काय पाहिजे स्थानिक जनतेला काय पाहिजे त्याच्यावरती त्यांनी दे घ्यावा ओके ओके थँक्यू सर दरम्यान अंबरनाथ आणि बदलापूर नगर परिषदेच्या निवडणुका जवळ आल्यानं दोन्ही पक्षांनी आपले नगराध्यक्ष पदाचे संभाव्य उमेदवार जाहीर केलेत याच पार्श्वभूमीवर पदाधिकारी परस्परांवर टीका करत असल्यानं खासदार शिंदे यांनी महायुतीसाठी चर्चेचे संकेत दिल्यानं कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जाते भाजपा आणि शिवसेना शिंदे गट युतीसाठी प्रयत्न सुरू आहेत निर्णय लवकरच स्पष्ट होईल ब्युरो रिपोर्ट स्वानंद मीडिया बदलापूर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा